तर दादा पण आले, कोळपडेला गेलते
इकडे इकडे चलो इकडे इकडे
पिल्लू काय सोडी ना बाबांना.
दहीवाडीला गेले बाबांका लगेच. कसं पाहत आहे पिलो, कुठे गेली?
आनंद झाला बाबाचा. ती म्हणती बाबा कुठे आहेत? कुठे होते दोन तीन दिवस?
येते बाय समनापूरला येते.
जायचं परत जायचं भूर जायचं जायचं म्हणती. तर बाबा आले लगेच खुश झाली.
आयला बरं भाऊ, दोन्ही नाती बा मागं लागायचे ना.
तर चला हॅलो फ्रेंड, तर अक्काला आणि दादाला जायचंय समनापूरला. तर समनापूरला काय विषय जायचंय ते अजून काय माहीत नाही मला.
आज पिल्लू ना आम्हाला जायचं
हां समनापूरला कशाला जायचंय?
समनापूरला आहे ना, सागरची ना बायको बाळातीन झाली होती जळगावला, पण मी गेले नाही, आजारी होते तेव्हा, त्याच्यामुळे गेले नाही.
हां हम्म हां हां
आता आहे ना दोन तीन दिवस सागरचा सारखा फोन येतोय. दादा जायला होते दहीवाडीला, त्याच्यामुळे मला वेळच नाही भेटला. आज आहे ना रविवार आहे, पुरीला सुट्टी आहे, तुमची धावपळ नाही व्हायची म्हणून आम्ही लगेच संध्याकाळी जाऊन रिटर्न येणार आहे.
तर आज टाइम भेटलाय.
आणि पिल्लू निघलाय मागं, पण ते खूप लहान आहे अजून, त्याला आम्ही काही नेऊ शकत नाही.
पिलूला पण जायचंय का? जायचं जायचं
एक पप्पी घेणार आणि जाणार, अशी एक पप्पी घेणार आणि जाणार.
तर दादा नाकांचे चालले समनापूरला.
बरं का पिल्लू, इथं राहा तुम्ही. हा आम्ही भुर्र जाऊन येतो मामाच्या गावाला.
जायचं तुला?
इथं राहा. हा काय कसे करते, काय कसे करते यासाठी ग बाई, लय तोंड वाशीत आहे ग गोडवानी.
जायचं तर चालले ते.
चला आम्हाला गाडी जाते बसलो.
प्ली जायचं का?
बसली गाडीवर, जायचं ते आता.
हारणं बिरणं नको माझू लगेच.
हात हात लावायचं म्हणते ते याला.
अयो ऊन लागत, बास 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 पिल्लू बास, ऊन लागत.
बाबो
हा ना वाजव वाजव, हा ना हा ना वाजव. तो भयो अगं भयो.
मी बरे बाई, द्यावंच वाटत नाही.
घाबरतच नाही अजिबात.
आहे का डचकत आहे कधी काही? बात पिल्लू, ए पिल्लू बुर्जा
ए प्रियांका.
तर चला
कुठे जायचं? काय म्हणली मला, काय आण म्हणली तू?
जर चला
पानपुरी. बरं मला ध्यानात राहील तर आम्ही फोन करतो. पानपुरीचं पाकिट आणायचं का?
पानपुरीचं ते पन्नास रुपये भेटतात.
बरं बरं येऊ मग.
हळूहळू जाऊ द्या.
बाय.
तर दादा ते गेले.
नऊ वाजले आहे आणि आत्ताच जेवण झाले मग अशी साडेआठ पावणे नऊला. त्यानंतर जेवण करून झाल्यानंतर इकडे ना मी पूर्ण किचन क्लीन केलं आहे. हे बघा, ब्रेसिंग पण घासलं, गॅस शेगडी सगळं क्लीन केलं आहे.